मी ठाणे जिल्हा स्वकुळ साळी समाज महिला मंडळ अध्यक्षा सुनीता पांढरपट्टे. मी गणेशोत्सवानिमित्त उखाणे स्पर्धा आणि गणपती फोटो स्पर्धा आयोजित केली होती. त्याचा रिझल्ट आपल्यासमोर सादर करीत आहे.
नाकात नथ, पायात जोडवी, पैठणी नेसले लक्ष्मीसारखी, कानात कुड्या, हातात पाटल्या, बांगड्या मध्येच किणकिणते, वेणीत गजरा, नऊवारी साडी, कपाळी चंद्रकोर कोरलेली, भांगात कुंकू, हातात तोडे, गळ्यात माळ, साक्षात लक्ष्मीच लक्ष्मीचे स्वागत करते आणि चिंतामणींचे नाव घेते.
नमस्कार, मी सौ अपर्णा प्रमोद किचंबरे, बदलापूर. उखाणा घेते. शिवरायांची गर्जना स्वातंत्र्याची, राजधानीसाठी निवड केली रायगडाची, म्हणून कीर्ती वाढली महाराष्ट्राची. गौरी गणपतीच्या आगमनाने शोभा वाढली किचंबरे घराण्याची. आपल्या सर्वांच्या शुभेच्छांमुळे आणि गौरी गणपतीच्या आशीर्वादामुळे सुखी राहो जोडी प्रमोद आणि अपर्णाची.
कैलास पर्वतावर महादेवांचा वास, पार्वती मातेला पुत्र गणेशाची आस. स्वप्न तिचे सत्यात उतरले, मळापासून तिने विनायकास साकारले. साता जन्माची ही पुण्याई, जगन्माता झाली गौराई. धन्य धन्य झाले माता पिता, गणपती प्रथम पूजनीय झाला सर्वांचा त्राता. अशा या गणेशाला प्रिय दुर्वा आणि जास्वंद, विक्रांतचं नाव घेताना मला होतो परम आनंद.